नमस्कार. नवीन शैक्षणिक धोरण अंतर्गत एन ई पी दोन हजार वीस अंतर्गत राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य व स्कॉप अंतर्गत सर्व विद्यालयांना, सर्व शाळांना आपल्या शाळेचा शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे स्कूल क्वालिटी असेसमेंट आणि अश्युरन्स फ्रेमवर्क हा भरायचा आहे. त्यासाठी आपण सर्वांनी डॉ महाराष्ट्र शासनाच्या गुगलवरती गेल्यानंतर M double A dot A C dot in या वेबसाईटवर गेल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक इंटरफेस येईल, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे स्क्रीन आल्यानंतर आपण स्वयंमूल्यमापनासाठी मूल्यांकनासाठी जी लिंक आहे यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं विद्यालय ऑलरेडी रजिस्टर असेल तर आपण रजिस्टर करायचं आहे, लॉग इन करायचं आहे. पण प्रथमतः लॉग इन करण्यासाठी आपण प्रथमतः आपलं खाते तयार करायचं आहे. खाते तयार करण्यासाठी आपल्याला इथे ईमेल I D टाका. त्यासाठी आपण पासवर्ड आहे तो तयार करायचा स्वतःचा बनवलेला पासवर्ड क्लिअर करा, त्याची पुष्टी करा आणि पासवर्ड पुष्टी केल्यानंतर खातं तयार करा. हे सर्व झाल्यानंतर ईमेल I D टाका, पासवर्ड टाका, आपल्याला जो पासवर्ड टाकायचा आहे आपल्या विद्यालयासाठी, आणि त्यानंतर पासवर्डची पुष्टी करा. त्यानंतर परत मागे जायचं आणि लॉग इन करायचं आहे. लॉग इन करत असताना या बटनवर क्लिक करा. लॉग इन केल्यानंतर आपल्या जो ईमेल I D आहेत त्यानंतर आपला पासवर्ड टाका आणि लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या शाळेचं नाव येईल अशा प्रकारे, जिल्हा, तालुका आणि केंद्र. त्यानंतर आपल्याला नेमकं काम काय करायचं आहे तर आपल्याला एकूण बघा एक ते एकशे अठ्ठावीस मानकं आपल्याला पूर्ण भरायची आहेत. ही पूर्ण मानकं भरण्यासाठी आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत आपल्याला सर्व काम पूर्ण करायचं आहे. त्यासाठी प्रत्येक मानकामध्ये काय काय माहिती त्याबद्दल माहिती देणार आहे आणि प्रत्येक मानकामध्ये काम काय करायचं आहे. प्रथमतः मानक क्रमांक एक डोमेन आपण म्हणतो, यामध्ये प्रथम आपण स्तर निवडायचा, त्यानंतर गुगल ड्राईव्हची लिंक आपल्याला पेस्ट करायची आणि सबमिट बटन ओपन होईल. जर लागू नये हा पर्याय निवडला असेल तर गुगल ड्राईव्हची लिंक पेस्ट करण्याची आवश्यकता नाही. म्हणजे लक्षात ठेवा, एकूण एकशे अठ्ठावीस मानकं आहेत. या एकशे अठ्ठावीस मानकांपैकी आपल्या विद्यालयाला जी मानकं लागू होतात, जी डोमेन लागू होतात तीच डोमेन आपण यस म्हणायची, आता अन्यथा आपण नो म्हणू शकतो. लक्षात ठेवा.
तर प्रथमतः वन पॉईंट वन मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तावेज आणि N C R T S C R T यांनी प्रकाशित केलेल्या संदर्भ साहित्याची परिचित आहे. आपण हे सर्व आपण हो असेल तर अशा प्रकारे आपण त्यांना सिलेक्ट करायचं आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर त्याचे पुरावे आपल्याला द्यायचे आहेत. लक्षात ठेवा, सर्व प्रत्येक मानकामध्ये जी उपमानके सबडोमेन्स आहेत वगैरे आहेत त्या सर्वांचे स्तर आहेत. एकूण एक दोन तीन चार स्तर आहेत आपले. त्या स्तरानुसार आपल्याला काय करायचं आहे, आपल्या विद्यालयाच्या आपल्या शाळेच्या मान याच्यानुसार परिपूर्णतेनुसार आपल्याला मा मानकांमधील स्तर निवडायचे आणि निवडत असताना त्या मा त्यांचे दिलेले जे आपण स्तर निवडले किंवा खास करून ज्या गोष्टी आपण निवडलेल्या आहेत त्या सर्व स्तरांची आपल्याला पुरावे द्यायचे. उदाहरणार्थ उपरोक्त निवडलेल्या पर्यायाचे समन करणारी समर्थन करणारी शाळेत उपलब्ध असणारी कागदपत्रे दस्तावेज या केवळ या मानकासाठी सर्व कागदपत्रे दस्तावेज एकाच पी डी एफ फाईलमध्ये घेऊन तीच फाईल मार्गदर्शक सूचनेनुसार कागदपत्रे दस्तावेज आपल्याला गुगल ड्राईव्हवर अपलोड करून फाईल फाईलची गुगल ड्राईव्ह लिंक येथे नोंदवायची आहे. म्हणजे इथे आता जी पूर्ण आपण तयार करणार संपूर्ण शाळेचे डॉक्युमेंट आहे एकाच पी डी एफ फाईलमध्ये तयार करायचे. त्यानंतर आपल्या शाळेच्या मेल I डीवरती ते खास करून आपल्या गुगल ड्राईव्हवरती ती अपलोड करायची आणि त्याची लिंक आपल्याला इथे टाकायची. जेव्हा आपण लिंक टाकूया त्यानंतर इथं सबमिट करायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे प्रत्येक मानकाचं आपल्याला इथे काम करायचं आहे आणि काम करत असताना आपण काय काम करतोय आणि खास करून आपल्याला जे डोमेन दिलेले आहेत, आपल्याला प्रत्येक डोमेन आपल्याला आहेत मानक आहे, त्या प्रत्येक मानकाची माहिती घेऊन आणि खास करून परिपूर्ण अशी माहिती भरायची आणि शेवटी त्याचा निवड केल्यानंतर स्तरानुसार निवड केल्यानंतर त्याची प्रत्येकाच्या ठिकाणी आपल्याला लिंक टाकायची आहे. अशा प्रकारे आपल्या सर्वांना एकूण एकशे अठ्ठावीस मानकांची माहिती भरायची आहे आणि मानकांची माहिती भरत असताना आपलं संपूर्ण काम झाल्यानंतर आपण इथे आपण पूर्ण सबमिशन झाल्यानंतर आपला प्रतिसाद पूर्ण करायचा आहे. एकूण एकशे अठ्ठावीस मानकं आहेत. त्रेचाळीस क्रमांकाचं मानक ओपन केल्यानंतर बघा, शिक्षक आशय संकल्पना साहित्य अध्यापन पद्धती त्याबाबत अद्ययावत राहतात. या सर्व बाबत माहिती आपल्याला व्यवस्थित भरायची आणि प्रत्येक मानकाची प्रत्येक मानकाची आपल्याला गुगल ड्राईव्हवरती काय करायची, पी डी एफ अपलोड करायची आणि त्याची लिंक इथं सबमिट करायची. तर सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना विनंती आहे, आपण सर्वांनी चांगल्या प्रकारे आपल्या विद्यालयाची माहिती पूर्ण भरायची आहेत आणि भरल्यानंतर पूर्ण सबमिशन करायचं आहे. आणि यासाठी विविध प्रकारची काय अडचण आल्यास एस सी आर टीच्या आपण वेबसाईटवरती जाऊन त्याची माहिती घेऊ शकता. तसेच यामध्ये मानक भरत असताना विद्यार्थ्यांचे लाभक्षेत्र, विद्यार्थ्यांचे खास करून आता विचार करा का आपण समोर आपल्या स्क्रीनवर दिसत असल्याप्रमाणे क्षेत्र क्रमांक एकच्या बाबत माहिती घेतली. अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र आणि मूल्य मूल्यांकन या अंतर्गत अभ्यासक्रमाचं नियोजन मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तावेज आणि संदर्भ साहित्य परिचित आहे. मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना एन ई पी माहीत आहे. म्हणजे बघा लगेच स्तर किती आहेत, एकूण चार आहेत, प्रारंभिक, प्रगतशील स्तर, प्रगत आणि प्रवीण. या चार स्तरानुसार आपल्याला माहिती भरायची आणि माहिती भरल्यानंतर त्याची आपल्याला काय करायचे आहे, त्याचा मार्गदर्शक तत्व किंवा काय समोर आपल्यासमोर दिसत आहेत ती दस्तावेज कोणत्यानुसार आहेत ते आपल्यासमोर प्रकाशित केले परिपत्रक आहेत. परंतु हे चारही स्तर भरत असताना प्रथमतः प्रा प्रारंभिक शिक्षकांना या सर्व गोष्टी माहीत आहेत. त्यानंतर दोन क्रमांकमध्ये प्रगतशील आहे शिक्षक, त्याबद्दल चर्चासत्र उपदेवनाचे वर्ग करतात मुख्याध्यापक असू द्या.
आणि तीनमध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षक पाठ नियोजन करताना N C F, S C F आणि एन ई पी दोन हजार वीसच्या शिफारशी व अध्यापन निष्पत्ती विचारात घेतात. व चारमध्ये प्रवीणमध्ये या सर्व गोष्टींचा विद्यार्थ्यांच्या विकासाच्या किंवा शिक्षणाच्या विकासाच्या दृष्टीने परिणामकारकता पाहण्यासाठी मुख्याध्यापक आणि शिक्षक अध्यापन पद्धतीशी संबंधित नियमित विश्लेषण करतात. मग बघा ते क्षेत्र आहेत. उदाहरणार्थ क्षेत्र काय आपलं अध्यापन अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र आणि मूल्यांकन. मग यासाठी उपक्षेत्र कोणते आपल्याला दिले, मग अभ्यासक्रमाचं नियोजन कसं, त्या मानका एकूण किती चार आहेत. त्यानंतर अध्यापन अध्यापन प्रक्रिया प्र जीवनशैलीशी संघ याच्या संघ याच्यामध्ये मानकं किती आहेत, पाच आहेत. मग लक्षात ठेवा प्रत्येक क्षेत्रा उपक्षेत्र क्षेत्र आणि उपक्षेत्रामध्ये आणि प्रत्येकामध्ये मानके प्रत्येक बदललेले आहेत आणि ते आपण आपल्याला वापरायचे आहेत. आणि वापर करत असताना त्याचे पुरावे द्यायचे आणि पुरावे देण्यासाठी आपल्याला आपल्याला गुगल लिंक आपल्याला शेअर करायचे, त्यानंतर आपण हे करू शकतो. जसं आता उदाहरणार्थ एन ई पी दोन हजार वीस एस प्रत आपण जोडले, उद्बोधन वर्गाची नोंदी केल्या आहेत, वार्षिक मूल्यमापन आणि मूल्यांकन आणि विविध परीक्षांचे नियोजन, समग्र प्रगतीपत्रक, सातत्यपूर्ण वर्षावरंकष मूल्यमापन हे प्रगत स्तर तीन क्रमांक आहेत. शिक्षक निरीक्षण, वर्गातील सहभाग, अभिलेख, प्रगती पुस्तके, संचयिका, विद्यार्थिनी अध्यास्तर विश्लेषण करत असतात. अशा प्रकारे आपल्याला सर्वांना हे काम करायचं आहे आणि काम करत असताना मानके समजून घ्यायचे आणि मानके समजून घेत असताना आपल्या विद्यालयाला जी खास करून मानके लागू असतील त्याबद्दल त्यांचा विचार करायचा आणि त्यांचीच गुगल ड्राईव्हवर आपल्याला अपलोड करायची आहे. आणि हे असं करत असताना अभ्यासक्रम अध्यापन शास्त्र मूल्यमापन करत असताना कशा प्रकारे अभ्यासक्रमाचं नियोजन करायचे मानक आहेत. आपल्या पायाभूत व बालवाटिका ते वर्ग दोन, पूर्वतयारी तीन ते पाच, माध्यमिकसाठी पूर्व माध्यमिकसाठी सहा ते आठ आणि नव नववी ते बारावी माध्यमिक वर्गासाठी नऊ ते बारासाठी माध्यमिक वर्ग आहेत. आणि मग त्यानुसार ती मानकं आपल्याला योग्य आहेत का, I mean ला त्याला लागू आहेत का नाही त्याबद्दल माहिती दिलेली आहे. येस असेल तर लागू असेल. आणि खास करून एक पॉईंट एक पॉईंट चार हे बालवाटिका, पूर्वतयारी आणि पूर्व माध्यमिक गटासाठी लागू नाही, त्यामुळे तिथं फुलीचे चिन्ह दिलेले आहे. जिथे तिथे फुलीचे चिन्ह दिलेले तिथे ते आपल्याला लागू नाही असा अर्थ होतो. तर अशा प्रकारचे मानके अभ्यासक्रम अध्यापनशास्त्र मूल्यमापन मूल्यमापन पायाभूत अंगणवाडी स्तरपासून पस्तीस आहेत, पूर्वतयारीसाठी वर्ग छत्तीस आहेत, माध्यमिक व पूर्व माध्यमिकसाठी छत्तीस आहेत, माध्यमिकसाठी सदोतीस आहेत, एकूण चौवेचाळीस मानकं आहे. त्यापैकी आपल्या विद्यालयामध्ये आपल्या स्तरानुसार अंगणवाडी ते वर्ग दोन, वर्ग तीन ते पाच, वर्ग सहा ते आठ, वर्ग नऊ ते बारा यानुसार आपण ती वापरू शकतो. आणि ही मानके वापरत असताना आता बघा दोन पॉईंट वन वर्ग खोल्या, ग्रंथालय, प्रयोगशाळा, इतर खोल्या यांच्याबाबत संपूर्ण माहिती दिलेली आहेत, आपल्या स्क्रीनवर दिसत आहेत. आपल्या सर्वांना पुरावे हजर करायचे, विद्यार्थी हजेरी असेल, आट उतारा असेल, फोटो असेल, वर्ग खोल्या, इतर सुविधांची यादी, विद्यार्थी प्रमाणात पुरेशी जागा, मालमत्ता रजिस्टर या सर्व गोष्टी आपल्याला क्लिअर करायच्या आहेत. म्हणजे सर्व मानकांचा अभ्यास करत असताना मानकांची माहिती लिहित असताना प्रथमतः शिक्षकांनी या सर्व गोष्टींचा चांगल्या प्रकारे अभ्यास करायचा आहे. आता मानकांचा अभ्यास करत असताना आपल्याला नेमकं आपल्या विद्यालयामध्ये कोणकोणत्या गोष्टीवरती काम करायचं आहे हे आपल्या स्क्रीनवर दिसत आहे, आपण बघितलेलंच आहे. आणि नाविन्यपूर्ण अध्यापन शास्त्रानुसार आधारित एकात्मिक वार्षिक अभ्यासक्रम आणि अध्यापनशास्त्रीय योजना आहेत का, या सर्व गोष्टी आपण व्यवस्थित स्तरानुसार मांडायच्या आहेत आणि त्यात जो स्तर किंवा जे मानक आपल्याला लागू होतं त्याबद्दल आपण सिलेक्शन करायचं आहे. आणि सिलेक्शन केल्यानंतर त्याची पी डी एफ फाईल आपल्याला अपलोड करायची. म्हणजे बघा, संपूर्ण जे जे काय आपण आपलं काम करणार आहोत त्या सर्वांचे आता आपल्याला पुरावे द्यायचे आहेत. काय द्यायचे आहेत? पुरावे द्यायचे. आणि पुरावे दिल्याशिवाय आपण का आपलं पुढे संपूर्ण फाईल सबमिट होणार नाही किंवा आपला संपूर्ण अहवाल सबमिट होणार नाही. आणि स्कॉप हे अशाच प्रकारे आपल्याला काम करतं का आपण आता विद्यार्थ्यांच्या कृतीबाबत, शाळेच्या कृतीबाबत, शाळेच्या प्रगतीबाबत पूर्ण आपल्याला पुरावे द्यायचे आहेत. तसेच या मानकांचे संपूर्ण सबमिशन झाल्यानंतर बघा, शेवटच्या मानकाबद्दल.